नमस्कार मित्रांनो, आजची जी व्हिडिओ आहे ती मराठी होणार आणि याच्या पहिले ह्या फार्मचे मी दोन व्हिडिओ टाकल्या होत्या ज्या हिंदीमध्ये होत्या, ज्या घोड्यांच्याबद्दल माहिती देणाऱ्या होत्या आणि यांच्याकडे जे दोन घोडे होते ते सेलसाठी होते. आता यांच्याकडे सुंदर खिल्लार जातीचा एक वळू आहे आणि ह्या वळूचं वैशिष्ट्य काय आहे, हा कोणत्या जातीचा आहे आणि ह्या वळूच्या पाळण्यामागे यांचा काय उद्देश आहे, हे आपण समोर जे वळूचे मालक आहेत यांच्याशी जाणून घेऊ. यांचं नाव वगैरे काय काय नाही. दादा नमस्कार, तुमचे नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो.
नमस्कार.
आणि भरपूर लोकांची कमेंट्स असते की मराठी व्हिडिओ पण बनवा मराठी व्यक्तींसाठी.
हो,
तर आज आपला विषय खिल्लार आपली महाराष्ट्राची शानच आहे आणि त्यानिमित्ताने मराठी व्हिडिओ हा चांगला योग आला.
शान आहे. हो,
तर तुमचं सर्वात पहिले आपलं नाव सांगा आणि आपलं परिचय थोडासा द्या थोडं.
माझं नाव चेतन अशोक बालवडकर, राहणार बालेवाडी, पुणे जिल्ह्यात.
हां हां, पुणे जिल्ह्यात.
हां,
बरं, आपण बऱ्याच वेळा व्हॉट्सअपच्या दरम्यानमध्ये मला कधी कधी असं तुम्ही पैलवानगी पण करतात, तर काय कधीपासून शौक आहे हा, पहिल्यापासून का आपले काही?
हो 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 हो. खिलारचा शौक हा मला लहानपणापासूनच आहे.
बर बर
म्हणजे एकदम म्हणजे 4-5 वर्षाचा असतानापासून मला बैल फार आवडायची.
बर
तेव्हापासून नुसते बैलांचं हे, आणि आमच्याकडं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली पाटीलकी आम्हाला, त्याच्यामुळं गावातले बैलपोळ्याचे मान, सर्व सणांचे मान हे आम्हाला असल्यामुळं आम्ही बैल ठेवलेली आहे ती.
बर, हां, बर बर,
बरेच दिवस आमचा हा बैलपोळ्याचा सण आमचा जरा थोडासा झाला नाही, तर आम्ही ज्यावेळेस आता चालू केलेला आहे, 10-1 वर्ष झाले आम्ही परत चालू केलेला आहे.
हां, बर बर बर. तर काय वैशिष्ट्य असतं त्या पोळ्याला, तुम्ही काय नवीन म्हणजे जसं 10 वर्षापासून चालू केला आणि त्याच्या आधी काय होतं आणि आता कसं सेलिब्रेशन करता?
तर त्याच्या अगोदर काय झालं की गावात राहिला असल्यामुळे तिथं जरा घरांची अडचण, जागेची अडचण, वरती शेती लांब होती आमची, त्याच्यामुळे जनावर आमची त्यावेळेस एक 30-1 वर्षापूर्वी मोडले होतं टोटल सगळं जनावरांचं.
हम्म हम्म, बर बर बर
मग आता परत ज्यावेळेस आता आम्ही घोडे बैल हे चालू केल्यानंतर मग मी बैलपोळा परत चालू केला आमचा.
बर बर,
दसऱ्याचा वगैरे मान आम्हाला, होळीचे मान आहेत, सर्व आम्हाला सर्व सणांचे मान आहेत बालेवाडीमधले.
अच्छा अच्छा,
आणि वळू ठेवायचं कारण की आता खिलार महाराष्ट्राची शान आहे.
हां,
आणि माझ्याकडे पूर्वी 2 वळू होते, पण ते जास्त मारायला लागल्यामुळे मी त्यांना ते बडवले, म्हणजे त्यांना चाप देणे म्हणतात ते.
बर बर बर, म्हणजे खस्सी करणं म्हणता येईल त्याला.
तर आता एक हा एक हो खसी करणं.
हां
आता एक नवीन एक आता एक वळू घेतला मी.
हां,
हा वळू मी आमचे मार्गदर्शक सचिन भाऊ अरुण काका जगताप नगर त्यांच्याकडून वळू घेतला.
बर, बरोबर, हं,
आणि हा सलगरी ह्याच्यातला वळू आहे, सलगरमधला वळू आहे हा.
बर
तर त्यांनी आणला होता, तर त्याच्यानंतर आणल्यानंतर त्यांच्याकडून मी आणला हा वळू.
बर. आपल्याकडे येऊन किती दिवस झाले आता, म्हणजे कधी घेतला?
माझ्याकडे येऊन आता एक वर्ष होईल आता.
वर्ष होईल.
हां,
आणि साधारण याचं म्हणजे आता जसं घोड्यांमध्ये दात विचारलं जातं, त्याच्यात पण एज म्हणताना वय विचारलं जाईल का दाताच्या हिशोब असतो, कसा असतो वयाच्या हिशोबाने
हो हो, वयाचे दातावरच वय असतं त्याचं सेम.
वय असतं? तर साधारण किती वय किंवा किती दाती म्हणू शकतो आपण?
हां, आता हा जुळलेला आहे वळू. हां, प्रौढ झालेला आहे पूर्ण.
अच्छा, म्हणजे प्रौढ झाला असं, प्रौढ झाला, बरोबर.
हो,
तर याला आपण वळू म्हणू आता, म्हणजे गाई भरण्यासाठी याचा यूज केला जातो.
हो, गाई भरण्यासाठी आणि खास करून शर्यतीची पैदास, शर्यतीची जी वासरं तयार होतात तर ह्या सलगरची जी खाण आहे त्या खाणीमधूनच शर्यतीची पैदास जास्त.
बरं. हां, म्हणजे सलगरची ब्लड लाईन म्हणू शकतो आपण.
ब्लड लाईन, ब्लड लाईन.
बरं, मग याचे जे सायर म्हणजे पिता म्हणू शकतो, यांचे वडील, ते हे कुठले सलगर भागातले होते?
हां हां हां. ह्याचा जन्म सलगरचे राजू निंबाळकर त्यांच्या घरी झाला.
हां. बर.
तिथून राजू निंबाळकरांकडून हा वळू म्हणजे हा बारका वासरू ते नेलं सांगलीचे इस्लामपूरचे वकील आबा भोसले यांनी, त्यांच्याकडून ते वासरू नेलं शर्यतीला पाळण्यासाठी.
हां. बर. हां.
आटपाडीचे नवनाथ बाड म्हणून आहे, त्यांनी नेलं आणि त्यांच्याकडून सचिन भाऊ जगताप यांनी आणलं आणि सचिन भाऊ जगतापांकडून मी आणलं.
बर. अच्छा, आणि तिथून मग आपल्याकडे म्हणजे बराच प्रवास करत आला तो.
हो, बाराच प्रवास करत आलाय.
बरं, मग आता आपल्याकडे हा वळू वळू म्हणून पण काम करतो आणि मग तुम्ही शर्यतीचा पण काही आपला काही शौक वगैरे आहेत का?
हां, शर्यतीचा पण शौक आहे, पण शर्यतीसाठी आता ब्रिडिंगसाठी याला मी वापरतोय.
हां. अच्छा, आता ब्रीडिंगला थोडंसं महत्त्व दिलं.
हो हो.
बरोबर बरोबर.
आता शक्यतो पुणे जिल्ह्यामध्ये बऱ्याच खिलार गायी आहे आणि वळू भरपूर लांब आहेत.
मध्ये
म्हणजे आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये वळू शक्यतो जास्त करून सांगली, सातारा, सोलापूर, कर्नाटक या भागामध्ये जास्त वळू आहेत.
हां हां. पश्चिम महाराष्ट्र. बरं बरं बरं. हां हां.
आता पुणे जिल्ह्यात फार वळू कमी आहेत, त्याच्यामुळे मी हा आणलाय.
बरोबर बरोबर. बिलकुल. मध्यंतरीचा काळ जो होता तेव्हा हा बैलांचा विषयच बंद होता.
हो.
खिल्लार फार कमी, म्हणजे फार कमी लोक होते जे शेतकरी पाळत होते. पण आत्ता मी लास्ट टाइम जेव्हा तुमच्या पुण्यामध्ये आपला पिंपरी चिंचवडला जो पशु प्रदर्शन झालं त्यावेळी ज्या मी पाहिलं खिल्लारचे जे उंच उंच बैल, तर मी सुद्धा त्याचा एकदम फॅन झालो आणि मला आज योग आला तुमच्या इथं ह्या व्हिडिओ करण्याचा, तर तुमचे तर खूप खूप आभार मानतो मी.
हां हां
आणि दादा मग याची कसं तुम्ही खानपान वगैरे काय असतं, कारण की अतिशय धष्टपुष्ट आणि खूप बांधा वगैरे याचं सुंदर आहे, तर काय रुटीन वगैरे असते यांची?
हां हां. ह्याला शेंगदाणा पेंड असती, खुराकामध्ये शेंगदाणा पेंड असती, करडईची पेंड असती, मक्याचा भरडा असतो, उडीद भरडा असतो, गव्हाचा भरडा असतो, त्याच्यानंतर सातू असतो.
हां. हां. बर. बर. हां हां. बर.
या प्रकारचं खाद्य आम्ही देतो त्याला.
हे 12 महिने कसं असतं का सीझन वाईज थोडंसं चेंज करतात?
हे 12 महिने देतो, 12 महिने देतो हे आम्ही. हां,
बरं बरं बरं. आणि त्या व्यतिरिक्त मग आपला हिरवा कोरडा चारा वैरण म्हणून.
हिरवा आणि सुका चारा दोन्ही असतो. हां
बरं बरं बरं. मला एक थोडासा प्रश्न पडला दादा की ह्या बैलाच्या शिंगाला जे तुम्ही काही रॉड टाकलेत आणि मध्ये काही दोरीसारखं लावलेले, तर हे कशासाठी आणि याचा काय पर्पज आहे, काही सांगू शकतात का?
हां हां हां. हा बैल गोल शिंगाचा होता, याची शिंग गोल होती.
अच्छा.
मी तुम्हाला फोटो देईल, तो तुम्ही व्हिडिओमध्ये टाका तो. याची बैलाची शिंग गोल होती, गोल असल्यामुळे ह्याला जोड मिळत नाही.
हां हां हां. हां हां.
मला ह्याला जोड बघतोय मी आता एक, तर ह्याला जोड मिळत नव्हता म्हणून याची शिंग आम्ही सरळ केली.
अच्छा अच्छा अच्छा. बरं बरं.
सरळ केली तर ते शिंग सरळ करणारे ते आमचे एक सांगलीचे जतचे संगाप्पा म्हणून आहे या, तर त्यांनी, होय, तर त्यांनी ह्या शिंगाचं मला करून दिलं.
हां हां हां. योगायोगाने आज ते पण इथं आले नेमके. बरोबर. बरं बरं.
आणि बऱ्यापैकी ज्या पालखीची जी बैल असतात, संत तुकाराम महाराजांच्या पालखीची आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीची जी रथाला बैल असतात त्या बैलांच्या शिंगांचं काम सुद्धा हेच करतात.
हां. हां. हां हां. हो. अच्छा अच्छा. म्हणजे एकमेव हेच व्यक्ती की ते सर्व बैलगाडी क्षेत्रातले जे पण बैलांचे शिंग थोडेसे क्रॉस झालेले असतील तर त्यांना सरळ करून एक शेपमध्ये आणण्याचं काम करतात.
हां, हो हो, बरोबर.
बरोबर. तर आपण त्यांची पण थोडीशी माहिती माईक दिला तर बरं होऊन जाईल.
<clears throat> हां दादा नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम आपलं नाव सांगा आणि आपण कुठून आलात ते सांगा.
मी जत तालुका कागनरहून आलो.
हां, आणि आपलं नाव?
माझं नाव संगू तेलसंग म्हणतात, आप्पा म्हणतात आपल्याला.
बरं बरं. तर हे जे हां, तर आपलं हे जे शिंगांचं सरळ करण्याचं जे काम आहे, हे ही आधुनिकता आत्ता आली आहे का पूर्वीपासून करत आलेत तुम्ही?
हां, होते, पूर्वीपासून होते. आमचे वडीलधार आजोबा देखील करत होते.
हां हां.
काय हो, त्यांच्यापासून आपण शिकलेलो आहे.
बरं
आणि आता हे पुण्यामध्ये बऱ्याच लोकांचं मी कामं केलेलं आहे.
बरं.
आणि मी जवळजवळ 15 ते 16 वर्ष मी शिंगाचंच काम करतोय.
अच्छा अच्छा.
हो, दोन्ही बैलांचे एकदम, म्हणजे दोन्ही बैलांचं एकदम मिळतं जुळतं, एकदम सेम करू शकतो.
तर साधारण हां, बरोबर बरोबर.
हां,
तर साधारण तुम्ही कसं ठरवतात की किती दिवस याला ते ठेवावं लागेल, याची बांधणी किती दिवस ठेवावं लागेल?
1.25 ते 1.5 महिना लागतो.
1.25 ते 1.5 महिने.
1.25 ते 1.5 महिना एका बैलाचं काम पूर्ण व्हायला 1.25 ते 1.5 महिना लागतो.
बरं. आणि त्याच्यापेक्षा पण जर जास्तच वाकडे असले तर मग अजून जास्त लागू शकतं.
हो, त्याला एक 8 दिवस हो, जास्त लागतो.
बरोबर. तर मग एखादी आता मारका बैल वगैरे राहिला तर तुम्ही त्याला कसं हँडल करून ते सर्व गोष्टी या लावल्या जातात त्याला?
हां, नाही म्हणजे हे बघा, आपल्याकडे एक मेडिसिन आहे हो, जेणेकरून त्याला त्रास होणे, म्हणजे त्या शिंगाला जर आपण लेप लावलो, शिंग थोडं मऊ होतात.
हां हां हां.
म्हणजे आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं, म्हणजे अति पण मऊ करता येत नसतो.
अच्छा. नाही नाही, बरोबर.
हां, पाहिजे तेवढं आपल्याला आपल्याला जेवढं लागते तेवढं मऊ करून नाही व्यवस्थित त्या प्रकारचे क्लिप बनवतो.
हां हां हां.
त्या क्लिपचं का नाही मग ते वापर करून मी शिंगांना वळण देतो.
अच्छा अच्छा.
हो,
आता ह्या बैलाला आपण सॉरी वळूला जे तुम्ही केलेले हे किती दिवसापूर्वी केलं होतं?
आता जवळजवळ एक 1.5 ते 1.75 महिने झाले बघा.
1.75 महिने झाले.
हो
तर मग आता आज तुम्ही योगायोगाने आले, तर आता ह्या वळूचं जे हे काम काय कसं झालं, म्हणजे पूर्ण झालंय का अजून किती दिवस ठेवावं लागतं?
हो, आज पूर्ण झाले. आता ते सगळं कंप्लीट आता सोडून आता मोकळं करायचं बघा.
अच्छा अच्छा अच्छा.
हो,
तर साधारण मग तुम्ही जर असं विचारलं की तुम्ही अशा शिंग रिपेअर करण्याचं काय कशी फीज असते किंवा तुम्ही कुठं कुठं जाऊ शकतात अजून?
हां, मी बघा नागपूर जातो, नाशिक जातो, नांदेड जातो, इकडं पुण्या भागात येतो, कोल्हापूर, तुम्हाला सांगतो कर्नाटकमध्ये सगळीकडे असतो आपण.
हां. बरं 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 बरं. बरं, तर साधारण आपलं काय चार्जेस असतात काही सांगू शकता का?
ते कामावर नसते बघा, कामावर.
अच्छा, हां, आत्ता सांगून उपयोग नाही होणार ते.
हां, कामावर नसते.
किती काम प्लस तुमचं जर्नीचं आपलं जे ट्रॅव्हलिंग असेल ते पण तुम्ही त्याच्यात ॲड करता.
हो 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 हो
बरोबर बरोबर. तर आता आपण ह्या बैलाचं जे काढायचं आहे ते आपण प्रोसिजर दाखवू शकतो का?
हो, दाखवू शकतो.
चालेल चालेल. तुमचा नंबर जर भेटला तर काही लोकांना मदत होईल.
हो, सांगतो की.
हां
माझा नंबर बघा 9741712767.
हां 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 हां. बरं, मराठीत पण सांगून द्या एकदा.
मराठीमध्ये
बरं ठीक आहे, चला मी रिपीट करून याच्यात टाकून देणार, काही प्रॉब्लेम नाही. तर मित्रांनो, आपण बालवडकर, चेतनदादा बालवडकर यांच्या आज फार्मला आलेलो होतो आणि यांच्याकडे छानसा वळू आहे. हा कोसा खिल्लार कोणता येईल, कशामध्ये येईल?
कोसा केला, कोसा केला.
कोसा किलर.
लाल कलरमध्ये, लाल कोसा येईल.
हा लाल कोसा आहे.
हो, म्हणजे हरणा कोसा, हरणा कोसा.
तर हरण्या कोसा म्हणतात का? कारण की माझं थोडंसं बैलांविषयी थोडीशी कोसा माहिती, पण त्याच्यात काही काही उपप्रकार बी पडतात, त्याच्याबद्दल थोडी माहिती नाही, तर व्हिडिओमध्ये गैरसमज नसावा.
हो, आहेत.
तर दादांनी छान माहिती दिली. आपण आता याची पुढची प्रोसिजर पाहू की काय करतात, याची कसं सोडलं जातं आणि ज्या कोणी पशुप्रेमींना, आपल्या खिल्लारवाल्यांना जर बैल आपले शिंग सरळ करायचे असेल तर यांच्याशी संपर्क करू शकतात. आणि तसं दादांचाही नंबर असेल, दादाही प्रोव्हाइड करून देतील त्यांचा नंबर, तर काही प्रॉब्लेम नाही. चला दादा, thank you.